Zee Marathi, चर्चाही होणारच.
गेल्या 5 वर्षातील एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती असणारी कुंभोज ग्रामपंचायतीची ग्रामसभा नुकतीच उत्साहात पार पडली. या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विविध विकास कामं, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य सेवा, अतिक्रमण कायमस्वरूपी करणं, रस्ते डांबरीकरण यासह अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. मात्र काही मुद्द्यांवर ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांमध्ये वादळी चर्चा रंगली. ग्रामसभेत सरपंच सौ जयश्री महापौर यांनी विकास कामांचा आढावा घेतला. त्यांनी पाणी टंचाई संदर्भात ग्रामपंचायतीने केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. मात्र काही ग्रामस्थांनी सततच्या पाणी दूषितीकरणाकडे लक्ष वेधत जलपुरवठा योजनेतील नाराजी व्यक्त केली. कुंभोज परिसरातील शिवाजीनगर, इंदिरानगर, शाहूनगर परिसरातील अतिक्रमण कायमस्वरूपी करण्यात यावीत असा सर्वानुमते ठराव करण्यात आला. तसेच शासनाच्या विविध योजना त्यांना मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर प्रयत्न करावेत असंही सांगण्यात आलं. यावेळी माळी समाजासाठी दफनभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव करण्यात आला. ST stand परिसरात पवार गल्लीत असणाऱ्या दुरावस्थेकडे व अस्वच्छतेकडे महिलांनी लक्ष वेधलं. कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. काही नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्याबाबत होत असलेल्या दुर्लक्षांची तक्रार केली. ग्रामसेवकांनी यावर उत्तर देताना लवकरच नवीन घंटागाडी योजना राबवण्याचं आश्वासन दिलं. रस्त्यांची दुरावस्था, खड्डे, वीज पुरवठा यासारख्या मुद्द्यांवरही जोरदार चर्चा झाली. तरुणांनी स्थानिक खेळांच्या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. आरोग्य केंद्रात आवश्यक असणारी साधन सामग्री व देण्यात येणाऱ्या सेवा याबद्दल चर्चा करण्यात आली. यावेळी उपसरपंच आप्पासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब ढोणे, संजय गांधी निराधार कमिटीचे संचालक संदेश भोसले, ॲडव्होकेट शुक्राचार्य जमने, किरण नामे, विश्वजित माने, अरुण जमने, धनाजी तिवडे, आरोग्य अधिकारी, शेती अधिकारी तसेच विविध विभागातील प्रमुख उपस्थित होते. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत अमर पवार व प्रास्ताविक ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे यांनी केलं. आभार माजी सरपंच प्रकाश पाटील यांनी मानलेत. विनोद चिंगे, कुंभोज.